सरकार भी हमारी है, सिस्टम भी हमारा है, जब सत्ता ही हमारे जेब में है तो सनातन की सनक तो सर उठकर बोलेगी ना भाई. क्या उखाड़ लेंगे बे आप? कोई हमारा बाल भी बाका नहीं कर सकता. मतलब हम कुछ भी करेंगे, नंगा नाचेंगे, कुछ भी करेंगे, क्योंकि हम सनातनी हैं, हम संस्कारी हैं. मंडळी, दुसरा एक दलिंदर पाडीव पत्रकार काय म्हणतो लक्षात ठेवा. मैं होता तो गवई के चेहरे पर थूक देता. थूकने की सजा क्या मिलती? क्या है सजा? सिर्फ छह महीने. तो ठीक है, आता थोड़ा टहल कर जेल से. तिसरा लंपट लफंगा भंगार भुरटा बवासीर म्हणतो, मित्र हो, यदि मैं होता तो गवई का सर ही काट डालता, दीवार पर टकरा टकरा कर उसके दो टुकड़े कर देता. मंडळी ऐकत आहात ना? अहो काय चाललंय या देशात? हे रामराज्य आहे का? असं रामराज्य ज्या रामाच्या नावावर ज्या रामाच्या नावावर द्वेषाचं दुकान मांडलं त्या प्रभू श्रीरामाला देखील लाज वाटत असेल या भंगार भक्तांची. मंडळी, हजारो अशा वाह्यात कमेंट्स सोशल मीडियावर अगदी व्हायरल होत आहेत, फिरताहेत दिवस रात्र गेल्या दहा दिवसांपासून. भूषण गवईंना ज्या वकिलाने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला त्याचं समर्थन होत आहे या देशात. हे आमच्या देशाचं दुर्दैव आहे, आमचं दुर्भाग्य आहे. एवढंच नाही तर एक आणखी एक नवा वनवा पेटला आहे मध्य प्रदेशात. आपण बातम्या वाचल्या, ऐकल्या, बघितल्या असतील मित्र हो. मध्य प्रदेशातला एक वकील अनिल मिश्रा नावाचा हा बावळट म्हणतो, संविधान बाबा साहब ने नहीं, बी एन राव ने लिखा है. न्यायमूर्ती भूषण गवईंच्या गळ्यात मडके लटकवून ए आयने तयार केलेले फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर दिवस रात्र व्हायरल होत आहेत, अजूनही आज तागायत. मंडळी, या ॲक्शनच्या रिॲक्शनची गटारगंगा गेल्या दहा दिवसापासून सोशल मीडियावर दहा दिवसांपासून सुरू आहे. या देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच आपल्या देशात हे गटार फुटलं की काय असं वाटायला लागलं आहे. मंडळी, याचा सरळ अर्थ असा आहे की जे अनेक वर्ष या वायफळ कावळ्यांच्या पोटात काळं होतं, गटार होतं, ते आता यांच्या ओठावर आलं आहे, हे लक्षात घ्या. आणि इतकं सगळं बिनबोभाटपणे सुरू असताना सायबर क्राईम पोलीस अंगावर पांघरून घेऊन झोपले आहेत का, हा सवाल आहे. आणि इथलं गृह मंत्रालय, इथले गृहमंत्री काय करतायत? एकीकडे एक समाजसेवक, एकीकडे तुम्हाला ठाऊक असेल सोनम वांगचुक, देशाचं नाव जगात रोशन करणारे आणि रॅमन मॅग्सेसे पुरस्कार प्राप्त करून करणारे सोनम वांगचुक यांना रामभक्त नरेंद्र मोदी हे जोधपूरच्या जेलमध्ये पाठवतात आणि दुसरीकडे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अंगावर पायातला बूट फेकून मारणारा वकील Rakesh Kishore Tiwari आपल्या घरात ऐटीत, अगदी ऐटीत बिनधास्त बसून मीडियाला, चॅनल्सला, वेगवेगळ्या चॅनल्सला मुलाखती देतो आहे आणि आपल्या नालायकीचं अक्षरशः प्रमोशन करतो आहे.
अग्रवाल नावाचा एक नेता काही दिवसांपूर्वी आपण बातमी वाचली ऐकली असतील, भर संसदेत म्हणाला की व्हिस्की में विष्णू, व्हिस्की में विष्णू रम्य बसे है राम. हा देवाचा अपमान नाही का? ही विष्णूची विटंबना नव्हती का? या माणसावर काहीच कारवाई झाली नव्हती, काहीच नाही. उलट भाजपाने त्याला वॉशिंग मशीनमध्ये टाकलं आणि स्वच्छ केलं आणि आपल्या पक्षात घेतलं. आणि म्हणूनच हमारे साथ सरकार भी है और सिस्टम भी है असं म्हणणाऱ्या Ajeet bharti या कट्टरपंथी पत्रकाराला दोन तीन तासातच नोएडा पोलिसांनी अगदी आनंदाने सोडून दिलं हो, बाहेर मुक्त. कारण त्याला सोडवायला भाजपाचा खुद्द प्रवक्ता पोलीस ठाण्यात गेला होता. या सर्व दलिंदरांच्या विरोधात पंजाबमध्ये पन्नास F I F I R दाखल झाल्या वेगवेगळ्या ठिकाणी. देशातल्या कानाकोपऱ्यातून विरोध होतो आहे, पण महाराष्ट्र सरकार अजूनही शांत झोपी गेलं आहे की सोंग करताय ठाऊक नाही. कारण ही त्यांनीच पोसलेली पिलावळ असावीत. न्यायमूर्ती भूषण गवई हे महाराष्ट्राचे, विदर्भाचे आणि अमरावती शहराचे भूमिपुत्र आहेत. देशात प्रथमच एक मराठी माणूस आपल्या अभ्यासाने, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या मेहनतीने, आपल्या श्रमाने या देशाचा सरन्यायाधीश झाला आहे. परंतु महाराष्ट्र सरकारला याचं काही एक देणं घेणं उरलं नाही, काही कर्तव्य नाही, आपुलकी भान काहीही उरलेलं नाही. लक्षात घ्या, याच ठिकाणी एखाद्या मुसलमान व्यक्तीने हे जर का कृत्य केलं असतं बूट फेकून मारण्याचं, आणि जर का शेंडीवाले न्यायमूर्ती खुर्चीवर बसून असते तर देशाच्या चारी दिशेने अक्षरशः आग पेटली असती, वनवा पेटला असता, दंगली झाल्या असत्या. कारण अलीकडे दोन हजार चौदा पासून प्रत्येकाच्या स्वप्नात साक्षात परमात्मा येऊ लागला आहे, देवच येऊ लागला आहे, ईश्वर येऊ लागला आहे. हा Rakesh Kishore Tiwari काय म्हणतो? हेच म्हणतो. तो म्हणतो न्यायमूर्ती भूषण गवईंना बूट मारण्यासाठी मला परमेश्वराने प्रवृत्त केलं, ईश्वराने सांगितलं, परमात्म्याने सांगितलं. तो म्हणतो मुझे तो ताजुब हो रहा है कि एक सौ चालीस करोड़ के देश में परमात्मा ने इस नेक काम के लिए मुझे चुना है. मंडळी, कशाचा अभिमान? धर्मांध आहेत हे लोक. मंडळी, ईश्वर, परमात्मा, परमेश्वर प्रत्येक गोष्ट या देशात दोन हजार चौदा पासूनच अस्तित्वात आली ना. त्यापूर्वी काही देव ईश्वर काहीच नव्हतं. ईश्वर, परमेश्वर, देवता, परमात्मा हे हजारो वर्षांपासून त्यापूर्वी आकाशात इकडे तिकडे भटकत होते आणि अचानक मोदींना बघून ते दोन हजार चौदाला या धर्तीवर आले आणि सर्व काही दोन हजार चौदाला स्वातंत्र्यच दोन हजार चौदाला मिळालं आणि त्या देवांनी पक्षप्रवेश केला. अर्थात तेहतीस कोटी देवी देवतांना नरेंद्र मोदी सरकारने दोन हजार चौदा मध्ये प्रत्यक्षात सोबत आणलं बोट धरून. मंडळी, या अंधभक्तांचा दोष कसा म्हणावा? खुद्द या देशाचे पंतप्रधान स्वतःच म्हणतात की मी ईश्वराचा अवतार आहे, मी डायरेक्ट परमेश्वरा परमेश्वरासोबत रोज बोलतो, मैं थेट डायरेक्ट परमेश्वर से हर रोज बात करता हूं. मग त्यांचे भक्त का नाही म्हणणार?
भूषण गवई यांच्यावर हा हल्ला झाला त्यानंतर आठ दहा तासांनी नरेंद्र मोदी यांनी प्रोटोकॉलनुसार एक औपचारिक ट्विट केलं होतं, परंतु महाराष्ट्र सरकारला मात्र याची दखल घ्यावी हे वाटलं नाही. हे दुर्दैव आमचं आहे, देशाचं आहे, महाराष्ट्राचं आहे की हा धर्मद्वेष आहे हे कळायला मार्ग नाही. शेवटी गुरु तैसा चेला असं म्हणायला हरकत नाही मंडळी. सहा ऑक्टोबरला हा प्रकार सुप्रीम कोर्टात घडला. आज आठवडा होतो आहे, आठवड्यापेक्षा जास्त काळ लोटून गेला आहे, परंतु अजूनही ना राकेश तिवारी यांच्यावर एफ आय आर झाली आहे ना अजित भारतीवर एफ आय आर झाली आहे. ईश्वरीय अवतार असलेले हे पंतप्रधान ज्या देशात आहेत तिथे काहीही घडू शकतं, चमत्कार घडू शकतो. असंच लोकांचं लक्ष आलतू फालतू गोष्टीत अडकून राहावं जेणेकरून आपल्याला कुणीही महत्वाचे प्रश्न या देशात करणार नाही याची रीतसर सोयीस्कर काळजी घेतलेली दिसते आहे. तुम उधर लगे रहो, हम इधर लगे हैं, देखते जो होता है होने दो. असो मंडळी, जे जे होते ते ते पाहावे, मोदीजी म्हणे उगे राहावे अशी गत हल्ली झाली आहे. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, व्यक्त होत चला. तुमचं व्यक्त होणं सध्या फार गरजेचं आहे. आणि आपल्या रिनेश रंजन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.